पाचोरा भडगाव तालुक्याच्या वतीने शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन साजरा होत असून या वर्धापन दिनी माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या आदेशाने या पाचोरा ते भडगाव दरम्यान हायवे लगत 1000 वृक्षारोपण, 1000 झाडांचे वृक्षारोपण करण्याचा निर्धार केलेला असून सुरुवातीपासून आम्ही शिवसेना या चार अक्षरावर सुरुवात केली राजकारणात आणि किशोरआप्पांनी राजकीय जीवनही शिवसेना या चार अक्षरापासून सुरू झालं. धनुष्यबाण आणि शिवसेना एकनिष्ठ असणारे या सर्व शिवसैनिकांना व या तमाम नागरिकांना मी पाचोरा तालुक्याच्या वतीने शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तमाम पाचोरा भडगावमधील शिवसैनिकांना 58व्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज पाचोरा भडगाव मतदारसंघात तब्बल 1000 झाडांचं वृक्षारोपण आमदार किशोरआप्पा पाटील व सगळ्या शिवसेनेच्या परिवाराच्या वतीने आज करण्यात येणार आहे. खरं तर आम्ही चार शब्दाच्या या अक्षरावर प्रेरित होऊन हा संपूर्ण 58 वर्षाचा प्रवास आम्ही करतोय. श म्हणजे शिस्तबद्ध, व म्हणजे वचनबद्ध, से म्हणजे सेवाभावी, ना म्हणजे नामर्दांना जिथं स्थान नाही अशी आमची शिवसेना. आणि त्याच सेवाभावी कृतीने आज आम्ही 1000 झाडांचे वृक्षारोपण आज आम्ही करणार आहोत शिवसेना भडगाव तालुक्याच्या वतीने. जय महाराष्ट्र.
कोणाचा? शिवसेनेचा. ही ताकद कोणाची? शिवसेनेची. जय भवानी की जय.
किशोर अप्पा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.